नमस्कार मित्रांनो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. प्रेमाच्या आनाभाका केल्या, लग्नाच्या पवित्र बंधनापेक्षा आठ वर्षे ती रिलेशनशिप मध्ये राहिली. प्रियकराच्या मागे लग्नाचा तगादा लावताच त्याने लॉजच्या रूम मध्ये बोलावून तिचा गळा आवळून शेवट केलाय आणि मृतदेह जंगलात नेऊन पुरला. ही घटना आहे नागपूरच्या रामटेक मधून घडलेली. महेश केशव वळसकर वय सत्तावन्न, राहणार सक्करदरा यांची दुधाच्या भुकटीची मोठी कंपनी आहे. प्रिया बागडी उर्फ प्रिया गोलक वय पंचवीस, राहणार फरसगोदनी ही महेशच्याच कंपनीत काम करत होती. कामाच्या प्रवाहात प्रिया आणि महेशचे प्रेमाचे सूत जुळले. प्रेमात प्रियाने प्यार में सब कुछ जायज आहे असं म्हणत प्रियकराच्या वयाचे देखील तिचे भान नव्हते. त्यामुळे त्या प्रेमात ती अखंड बुडाली होती. याच प्रेमासाठी तिने आपले आई वडिलांना सोडून प्रियकर महेशच्या सोयीसाठी ती फारस गोंधणीमध्ये येऊन राहिली. बघता बघता तिच्या प्रेमाचे आठ वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे त्यांचे नाते घट्ट झाले. पण हे नाते अधिकृत नव्हते ही बाब प्रियाच्या लक्षात आली. त्यामुळे ही बाब तिला नेहमी सतावत होती. यासाठी ती नेहमी महेशकडे लग्नाची मागणी करू लागली. मात्र महेश पानावर पान टाकत तिला बघू परत म्हणून फक्त आश्वासन देत होता. मागील सोळा ऑगस्ट रोजी प्रिया रामटेकमध्ये असणाऱ्या महेशच्या मालकीच्या हॉटेलमध्ये मुक्कामी गेली. तिथे मात्र प्रियाने लग्नाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आणला. मात्र या ऐरणीवर मुद्द्यावर ठोका नाही तर प्रियाच्या जीवनावरच ठोका टाकण्यात आला. या दोघात वादविवाद झाला आणि याचा राग महेशला आला. महेश म्हणत होता की तुला आयुष्यभर मी सांभाळतोय, तुला लग्नाची गरज काय? मात्र प्रियासमोर झालेल्या मुलांना कोणाचे नाव द्यायचे असा सवाल करताच महेश भडकला आणि त्याने थेट प्रियाचा गळा आवळून तिचा शेवट केला. या घटनेनंतर हे प्रकरण उघडकीस येऊ नये यासाठी महेशने तिचा मृतदेह तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या जंगलात नेऊन पुरला. इकडे प्रियाचा पंधरा दिवसापासून संपर्क होत नसल्याने तिची आई तिच्या रूमवर आली असता ती बेपत्ता असल्याचे समजले. त्यामुळे आईने थेट मानकापूर पोलीस स्टेशन गाठले आणि तिथे तक्रार दाखल केली. मानकापूर पोलिसांनी देखील क्षणाचा विलंब न करता प्रथम तिचे मोबाईल लोकेशन पाहिले आणि तिथेच तिच्या खुनाचा धागा सापडला. तिचे शेवटचे लोकेशन रामटेकमध्ये असणाऱ्या महेशच्या लॉजमध्ये असल्याचं निश्चित झालं.
पोलिसांनी प्रथम तिची लव्ह स्टोरी शोधून काढली. त्यावरून त्यांनी महेशला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी उडवा उडवीचे उत्तर दिले. मात्र आपण पोलिसांना सापडणार या भीतीने त्याने विष प्राशन करून जीवनाचा शेवट करण्याचा देखील प्रयत्न केला. अखेर त्याच्यावर उपचार करत पोलिसांनी त्याला अटक केली आणि पोलीस खाक्या दाखवताच त्याने गुन्हा कबूल केला. वास्तविक काही जण रखेल नावालाच रिलेशनशिप नाव देऊन समाजात वावरत आहेत. मात्र या नावामुळेच अनेकांच्या जीवनाचा शेवट होऊ लागलाय. यासाठी भारतीय संस्कृती जपणे गरजेचे आहे.